हाय, हॅलो, नमस्कार. पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि आज आहे सॅटर्डे, आज आहे मला सुट्टी आहे आणि आज आहे संकष्टी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना संकष्टीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज संकष्टी आहे, आज उपवास आहे माझाही आणि आज सॅटर्डे आहे आणि आज पर्व, तर उपवास आहे, तर सर्व पटापट पटापट सर्व कामं करायची आहेत. तशीच आज खूप सारी बरीच कामं करायची आहे. आजचा पूर्ण दिवस हा धावपळीत जाणार आहे, तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जसं जसं व्हिडिओ पुढे जाईल तसं तुम्हाला दिसेलच, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला आता आपण आता स्टार्ट करूया. तर नाश्त्यामध्ये आज बनवलेला आहे, इथे खिचडी बनवलेली आहे मस्त अशी साबुदाण्याची खिचडी. त्याचबरोबर इथे बनवलेली आहे साबुदाण्याची खीरही बनवलेली आहे, पर्वला खूप आवडते. तसा आज उपवासाचा नाश्ता बनवलेला आहे. बाकीचा सर्व अपडेट देते मी. इथे संदीपसाठी डबे भरलेले आहेत, हे दोन डबे आहेत. ते खिचडी याच्या दोन्ही डब्यामध्ये खिचडी भरलेली आहे. इथे हा एक फ्रुट्सचा म्हणजे ग्रेप्स दिलेले आहेत आणि हा फराळी चिवडा उपवासाचा सर्व हे दिलेला आहे. आणि इथे आहे हा छास दिलेला आहे, तो फ्रीझरमध्ये करून ठेवलेला होता, कारण साईटवर जा हे होईपर्यंत ते थंड राहायला पाहिजे म्हणून हा फ्रीझरमध्ये ठेवलेला आहे. असे एवढे हे डबे दिलेले आहेत त्यांना. तर आता मला जायचं आहे पर्वच्या स्कूलमध्ये, म्हणजे त्याचा समर कॅम्प होता तिथे जायचं आहे. त्याच्या आधी मी ह्या घेतलेली आहे साबुदाण्याची खीर. माझाही उपवास आहे, तर साबुदाण्याची खीर वगैरे खातो आणि मग जातो.
तू जेवणार नाही?
नाही, मी जेवणार नाही. पर्व विचारतो तू जेवणार नाही का? <laughs> नाही, आज मी जेवणार नाही बाबा. आता मी चाललेली आहे पर्वला सोडायला त्याच्या इथे समर कॅम्पमध्ये. पर्वच्या समर कॅम्पला तिथे जायचं आणि आज पॅरेंट्स लोकांनाही बोलावलेलं आहे म्हणून मला तिथे थांबावं लागेल. तिथे जाऊन येते. तिथे देवपूजा वगैरे सर्व झालेलं आहे माझं. तर आल्यावर नंतर बोलते तुमच्याशी. तर आता आम्ही पर्वच्या समर कॅम्पला वगैरे जाऊन आलेलो आहोत आणि खूप मस्त मजा के केली, खूप एन्जॉय केला तिथे. जसं ला एक महिना लहान मुलांनी तिथे एन्जॉय केली त्याचप्रमाणे त्यांनी आता पॅरेंट्स लोकांना बोलूनही तसंच केलेलं होतं. आणि तिथे त्या एक महिना म्हणजे वी पंचवीस दिवसाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी काय काय ॲक्टिव्हिटी केली ते मी तुमच्यासोबत शेअर करते आणि बाकी अजून काही गोष्टी आहेत त्याही सर्व तुमच्यासोबत शेअर करते. तर परवाचा जो समर कॅम्प होत परवाचा जो समर कॅम्प होता त्याच्यात त्याचा आज लास्ट डे होता, तुम्हाला मी सांगितलेच आहे. आणि तिथे त्याने काय काय ॲक्टिव्हिटी केलेली आहे ती सर्व ह्या म्हणजे मिस लोकांनी सर्व ते जो बॉक्स होता तो दिलेला आहे, त्याच्यात काय काय आहे ते तुम्हाला आता पर्व एक एक सर्व दाखवेल बघा. पर्व आता दाखवत आहे, हे सर्व त्याने थ्री डी मॉडेल बनवलेले आहेत. हां, हे पर्व काय आहे?
डायनासॉर.
हे डायनासोर आहे. हे थ्री डी मॉडेल बनवून त्याला कलर केलेला आहे. आणि दुसरं काय आहे हे?
Turtle.
It's not a turtle. हा एक बर्ड आहे. अजून दुसरं बघा, इतके सारे आहेत. हे बघा, असे बनवलेले आहेत. आणि परवारी आता सुद्धा कलरिंग करायला ॲप्रन्स घातलेला आहे.
Owl.
हा, हे ऑल आहे. हा, आऊल बनवलंय. अजून दुसरं
Teddy bear.
हां, टेडी बिअर. हे सर्व कलर परवाने केलेले आहे. ते थ्री डी मॉडेल होते. अं, त्या ह्याच्याशी अशी ही शीट होती, ही बघा तुम्हाला दिसेल. ही अशी ही शीट आहे.
Fish.
Fish, आणखीन
Penguin.
Penguin. आणि हे असे कलर केलेले आहेत मस्तपैकी. आणि अजून तुला काय काय ॲक्टिव्हिटी आहेत हे बघा. हे सर्व असे पेपर्स वगैरे आहेत. हे शीट आहेत, ह्याच्यावर त्यांना पिक्चर देऊन हे असं स्टिक करायला वगैरे सांगितलेलं. खूप चांगले असे ॲक्टिव्हिटी झालेल्या आहेत. हे बघा, हे हे असं पिक्चर.
हे बघा.
हो, आणि हे पपेट सुद्धा बनवलेले आहेत पर्वने ना पर्वा? हां, हे असे पपेट बनवलेले आहेत.
Take this one.
तर असं स- अशा सर्व ॲक्टिव्हिटी त्यांच्याकडनं मिस नाही करून घेतलेल्या आहेत. आणि आजही अ, खूप मजा आली. त्यांचा फेअरवेल होता, त्याच्या आमच्याकडूनही काही ॲक्टिव्हिटी वगैरे करून घेतलेल्या होत्या. तर असं मजा येते लहान मुलांच्या ह्याला वगैरे अ, हे केल्यावर. आणि आता थोड्या वेळाने ॲक्वागार्डवाला येणार आहे. ॲक्वागार्डची मला सर्व्हिसिंग करून घ्यायची आहे. खूप महिने झाले सर्व्हिसिंग केली नव्हती. तर ॲक्वागार्डवाला येणार आहे. त्याच्यानंतर बाकीचं सर्व काय कामं कर बाकीचं सर्व काय काय करायचं आहे तेही तुमच्यासोबत शेअर करते. ची सर्व्हिसिंग करण्यासाठी आलेले आहेत आणि पूर्ण ॲक्वागार्ड त्यांनी खोललेलं आहे. हे फिल्टर वगैरे जसे जे असतात ते चेंज करायचे आहेत. आज सर्व पूर्ण दिवस हा खूप शेड्यूल एकदम टाईट आहे. खूपच सर्व कामं आहेत. आणि इथे आता पर्व जेवायला लागलेला आहे. पर्वाला लागले भूक. त्याचा एक वाजला आहे, त्याचा रोजचं जेवायचं टायमिंग झालेलं आहे. आणि पर्वाला जेवणामध्ये आहे भात, पापड, बटाट्याची सुकी भाजी आणि टोमॅटोचा सार. सर्व पर्वाला पर्वाच्या आजीने पाठवलेलं आहे ना पप्पा? पर्वा कोणी पाठवलं जेवण?
मम्मीने.
हां, मम्मीने पर्वाला जेवण पाठवलेलं आहे. पर्व जेवत आहे, कारण इथे माझा उपवास आहे. माझ्यासाठी खिचडी वगैरे तर आहे. तर पर्व इथे जेवायला लागलेला आहे. पर्वला सर्व जेवण मम्मीने पाठवून दिलेलं आहे. आता सकाळी जे असं खिचडी आणि हे बनवलेलं होतं तेच मी आता खाणार आहे आणि एखादं फ्रुट्स वगैरे खाईल. त्याच्यानंतर बाकीची सर्व संकष्टीची तयारी सर्व करायची आहे, ती सर्व तुमच्यासोबत शेअर करते.
तर आता आमचं माझं उपवासाचं सर्व फराळ वगैरे खाऊन झालेलं आहे. की सकाळचंच होतं तेच मी खाल्लं, तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे. पर्वचंही जेवण वगैरे झालेलं आहे. बाकीची सर्व सकाळपासूनची जी कामं होती ती सर्व आवरलेली आहेत, कारण सकाळी सर्व उपवासाचं फराळाचं बनवायचं होतं. त्याच्यानंतर दहा वाजताच पर्वच्या समर कॅम्पला जायचं होतं, त्याच्यामुळे सर्व कामं तशीच होती.
आई परत समर कॅम्पला जायचं?
नाही रे बाबू, आता नाही. पर्वला वाटलं समर कॅम्पला जायचं आहे. तर त्याच्यानंतर आल्यावर बाकीची कामं आवरायची. तर आम्ही ज ही आलो तेव्हाच तो ह ॲक्वागार्डवाला सॉरी ॲक्वागार्डवाला सर्व्हिसिंगसाठी येऊन बाहेर डोअरच्या बाहेरच थांबलेला होता. त्याच्यानंतर त्याला जवळजवळ अर्धा पाऊण तास लागला सर्व क्लीन वगैरे करता करता. त्याच्यानंतर मला सर्व कामं कराय सर्व मी कामं केली. आता आमचं मी नाश्ता वगैरे सर्व करून झालेला आहे. आता वाजलेले आहेत बरोबर अडीच आणि माझी आणि आता आज संकष्टी आहे, तर मला मोदक बनवायचे आहेत. तर मोदक मोदकसाठीची जी तयारी होती ती अर्धी तयारी करून मी ठेवलेली आहे. आता थोडा वेळ अर्धा तास वगैरे थोड्या वेळ मी झोप घेते थोडीशी आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याबरोबर. तर आता माझा आराम वगैरे करून थोडीशी नॅप घेऊन दहा पंधरा मिनटाची पंधरा वीस मिनटाची नॅप घेतलेली आहे आणि आता पुन्हा कामाला सुरुवात केलेली आहे. इथे पर्वही आहे. पर्व जवळजवळ एक तास झोपलेला आहे ना पर्व, अजूनही झोपेतच आहे पर्व. तर माझं सर्व झालेलं आहे आणि आता मोदक बनवायचे आहेत. म मोदकसाठीची थोडी तयारी केलेली आहे, ती तुम्हाला दाखवते काय काय केलेलं आहे. आणि इथे मुंबई इंडियन्सची मॅचसुद्धा चालू आहे. आज मुंबई इंडियन्स मॅच आहे वर्सेस दिल्ली. बघा इथे खो नारळ, ओलं आपलं नारळ आहे ते बारीक करून घेतलेलं आहे. गूळ आहे. आता ड्रायफ्रूट वगैरे कट करून घ्यायचे आहेत. ते ड्रायफ्रूट वगैरे कट करते आणि पटकन सारंग बनवून घेते. आता मोदक बनव उकडीचे आपण मोदक बनवणार आहोत, त्याची माझी तयारी करून झालेली आहे. ते काय काय झाले आहे ते तुम्हाला दाखवते. आणि इथे आपली मुंबई इंडियन्सची मॅचही चालू आहे. सत्तरवर तीन विकेट गेलेले आहेत मुंबई इंडियन्सचे. बघूया काय काय केलेलं आहे तयारी जेवणाची. उकडीचे मोदक बनवण्यासाठी मी इथे अशी ही उकड काढून घेतलेली आहे. आता आपण हे चांगलं मळून वगैरे घेऊया पीठ. त्याचबरोबर इथे पुरणही माझं रेडी झालेलं आहे, सारण म्हणजे. आणि भाजीसाठी वालाची भाजी बनवायची आहे, तर वाल वगैरे सोलून झालेले आहे, त्याच्यात दुधी वगैरे सर्व भाजीची अर्धी तयारी झालेली आहे. तर माझी अशा अशी तयारी करून झालेली आहे. बाकीचं सर्व क्लिनिंगचं काम वगैरे सर्व झालेलं आहे. बघा सर्व क्लीन वगैरे झालेलं आहे. आता मी जी उकड काढली आहे ती व्यवस्थित मळून वगैरे घेते आणि पटापट उकडीचे मोदक बनवायला घेते. तर बनवताना थोडीशी तुमच्यासोबत कदाचित शेअर करेल, बघा. आणि असाच अजून आपला व्हिडिओ असाच पुढे जाईल. आता मोदक वगैरे आपले बनवून झालेले आहेत, तुम्हाला दाखवते. हे बघा इथे आपले मोदक मस्त उकडीचे बनवून झालेले आहेत, दिसत असतील. आणि त्याच्यावर मी एक एक अशी केशरची काडी टाकलेली आहे, त्यामुळे खूप सुंदर असे दिसतात. आणि मी हाताने करते, साच्याने मी करत नाही, मला ते साच्यातले काय माहिती का आवडत नाही. इथे नैवेद्यासाठी मोदक बनवून झालेले आहेत. त्याचबरोबर इथे कैरीची चटणी बनवून झालेली आहे, भाजीही बनवून झालेली आहे. जेवणामध्ये काय काय बनवलेलं ते तर तुम्हाला दाखवलेलंच आहे. त्याचबरोबर इथे देवाला नैवेद्यही दाखवून झालेला आहे. चला आता आपण नेहमीप्रमाणे त्या घरी जाऊया संकष्टीची पूजा करण्यासाठी. आणि इथे आहे पर्व, पर्व आताच आला बाहेर. चला आता आपण त्या घरी जाऊया आणि संकष्टीची पूजा वगैरे बघू.
रत्नखचित गौरी चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
मूर्ती मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव करा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुंझुनती नुपुरे करणी. तर आता आम्ही पूजा वगैरे झालेली आहे आणि त्या घरून आम्ही आलेलो आहोत. आता आम्ही बसलो जेवायला. जेवणात काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. बघा, जेवणामध्ये इथे आहे भात, वालाची भाजी आहे, आळूवडी आहे, मोदक, भेंडी फ्राय, चटणी केलेली ती ही हिरवी सुकी भाजी आहे, पालेभाजी आहे.
सॉरी दीदी. बाबा.
हे सर्व आयटम मम्मीने दिलेले आहेत त्या घरून. बाकी वालाची भाजी, चटणी मी बनवलेली आहे आणि मोदक. तसं आज आता आमचं जेवण आहे. तर असं आहे आजचा मेनू. आता खूप लेट झालेला, पावणे दहा दहा वाजायला आलेले आहे. आता आम्ही जेवण करतो आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड होतो. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेन. बाय.
आई.